जय भीम बांधवांनो, माननीय नेते संजयजी शिरसाट साहेब, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, छत्रपती संभाजीनगर, संजयजी शिरसाट साहेब यांच्या प्रयत्नाने वडगाव कोल्हाटी सावित्रीबाई फुले नगर, छत्रपती संभाजीनगर येथे भव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नवीन स्मारकाचे लोकार्पण सोहळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण नुकतंच दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या थाटामाटात करण्यात आले.
आणि थोड्याच वेळात परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब आणि पालकमंत्री या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं लोकार्पण सोहळा होणार आहे. तरी सर्व त्यांनी आपापल्या
उद्घाटन होत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकाचं. सामाजिक मंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट साहेब यांच्या हस्ते.
आणि त्या राणीताई पाटील यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि यांना
घोषणा द्यायचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या कार्यक्रमासाठी सर्वात मेहनत घेणारे आणि आमचे मार्गदर्शक सरपंच सुनील भाऊ काळे हेही उपस्थित आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम झालेला आहे आणि सुनील भाऊ काळे असेल, गोपाल चौले असतील आणि हे सर्व उपस्थित आहे आणि सर्व ग्रामपंचायतीची टीम इथे उपस्थित आहे. सर्व भीम सैनिकांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
या ठिकाणी आरतीचं ताट घ्यायचं आहे पटकन.
महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री
चला, विद्यमान सरपंच सुनील भाऊ काळे यांनी पटकन या समोर.
महाराष्ट्राचे समाज कल्याण मंत्री आणि औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या निधीतून, यांच्या स्वखर्चाच्या निधीतून आपल्याला हा परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधीतून.
या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री आदरणीय संजय भाऊ शिरसाट सोबत छत्रपती संभाजीनगर येथून आलेले आमचे माजी महापौर विकासजी जैन साहेब, त्याचप्रमाणे विद्यमान नगरसेवक आदरणीय आमचे दादा तालुका छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा प्रमुख आदरणीय राजेंद्र भाऊ जांजाळ, त्याचप्रमाणे तालुक्याचे तालुका प्रमुख हनुमानजी भोगवे साहेब, बाबाजी बडवी हे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. आदरणीय साहेबांसोबत हर्षदाताई यासोबत आहेत. आदरणीय शिरसाटताई सुद्धा या ठिकाणी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वांनी जोरदार घोषणामध्ये या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आदरणीय संजय भाऊ शिरसाट सामाजिक न्यायमंत्री यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं या ठिकाणी पुष्पगुच्छ घालून या ठिकाणी वंदन होणार आहे, अभिवादन होणार आहे. या ठिकाणी सामाजिक न्यायमंत्री संजय भाऊ शिरसाट यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपण या ठिकाणी जागेवर हात जोडायचा आहे. त्रिशरण पंचशील होईल भाऊ.